नोट कुठे आहे?
वैतागले.
बरं, सगळे उजवा हात ठेवा, सगळे सगळे उजवा हात ठेवा. सिकंदर तुमचा हातवर घे.
हा.
हा, आता हे शेतकरी मित्र लांबून आलेले आहेत. अं, या टॉपच्या आठ गाभण कालोडींची लोणी मार्केटमध्ये टॉपची खरेदी करू राहिले.
बरोबर.
दादा, नाव काय तुमचं? वैभव तानाजी पगार. वैभव तानाजी पगार साहेब. आणि तसेच माझे सहकारी मित्र, अं, भाऊ नाव सांगा तुमचं. गोरख कांडेकर पाटील. या दोन युवा शेतकरी मित्रांची आपल्या अं, आडनाव पांगरे साहेबांसाठी या टॉपच्या आठ गाभण कालोडीची टॉपची खरेदी. तर या आठी कालोडी एकदा जागेऊन दाखवा भाऊ बाजूला.
दाखवलं शेठ.
कशा आहेत वाघिणी?
एकच नंबर, फुल कडक.
हा, इकडे फिरवा. या अशा टॉपच्या आठ वाघिणी आहेत. आठही कालोडीची किंमत आम्ही त्यांना साठ हजार रुपये प्रति नग सांगितला होता.
बर.
त्यांनी मला चाळीस हजार रुपयांनी कालोडी मागितल्या.
बर.
मला साठ हजार कोणी देणार नाही, त्यांना पण चाळीस हजार रुपयांनी कालो गाभण कालोड संपूर्ण मार्केटमध्ये कोणी देणार नाही.
नाही द्या, नाही द्या, नाही.
हा, मग साठ सोडून द्या, साठ पंचावन्न मला होणार नाही, त्यांना चाळीस बेचाळीसला कोणी देणार नाही. एक शब्द असा बोला, एक तर आठ कालोडींना या थाप आणि नाही नाही पडल्या तर पगार साहेबांची नोट मागून देऊन टाकेल.
बरं बरं का भाऊ अनिल शेठ, तुमचे साठ राहू द्या, साठ पंचावन्न ते राहू द्या, त्यांचे का चाळीस बेचाळीस राहू द्या, फक्त शब्द ऐकावं लागेल बरं का.
हा तुमचे हा हा बर, ऐका, पटन असा शब्द आणा, कारण पगार साहेब माझे एकदम जिवलग मित्र आहेत आणि सगळ्या सोशल मीडियावर आमचे व्हिडिओ तो कंटिन्यू पाहतात, लाईक करतात, कमेंट करते, एकदम भारी व्यक्तिमत्व आहे.
फक्त शेठ हा पटन तसंच शब्द आहे. हा.
बोला.
बरं बोलू का भाऊ मग?
हा हा सर, सगळं आठ कालोडी बर का.
तुम्हाला बी ऐकावं लागेल, तुम्हाला बी ऐकावं लागेल शेठ.
हा हा हा
हा टॉप आठचा लॉट द्यायचा आहे. बरं तुमचे नाही का पन्नास राहिले बाजूला, तुमचे चाळीस.
नाही, साठ म्हणलो मी.
बरं ऐका ऐका, फक्त तुमचे राहिले सांगायला लागत आहे मस्त, पण फक्त ऐकावं फक्त. तुमचे पन्नास राहिले, तुमचे बी चाळीस राहिले, हे पंचायतच्या भावाने मारायचे थाप फक्त, मारा शेठ, फक्त हे थाप मारा फक्त.
अहो लय कमी होत आहे. नाही ना, लय कमी होत आहे. मारा मारा मारा, चला.
वय मारा मारा
हा पगार साहेब, हा मारा आठ कारवडीला. हा वाघिणी घ्यायला पण करा दोन मोठं, याला म्हणतात ना.
मारा थाप.
तर पाहू शकता मित्रांनो, असे एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या एकूण आठ कालोडींची खरेदी आज आमचे जीवलग मित्र वैभव तानाजी पगार, राहणार पांगरी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
राहणार.
नाशिक जिल्ह्यातून शेतकरी आपल्याकडे खास कालोडी घेण्यासाठी आले होते आणि या टॉपच्या संपूर्ण मार्केटमध्ये कालोडी दाखवा, संपूर्ण मार्केटमध्ये टॉपच्या नंबर वन पीस त्यांनी आज आमच्याकडून खरेदी करून चालवले आहेत.
कालवडी एकच नंबर आहेत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात आज लोणी मार्केटमध्ये आपल्या टॉपच्या वाघिणी म्हणजेच आपले क्वालिटीचे माहेरघर अनिलशेठ वैरागर शेटने आज एकदम आपल्या सिन्नर येथील का नाशिक येथील आपले शेतकरी होते, त्या शेतकरी मित्रांना एकदम लॉट देऊन टाकलेला आहे. फक्त कालवडींची आपण माहिती घेऊया व काय रेंजने घेतल्या ते आपण जाणून घेऊया. तर शेठ जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आपले शेतकरी मित्र पांगरे साहेबांचाच परिचय घ्या तुम्ही संपूर्ण.
दादा नमस्कार.
नमस्कार,
बरं, एकदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव वैभव तानाजी पगार, राहणार पांगरी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
पगार, हां, नाशिक जिल्हा. बरं साहेब, कालवडी किती खरेदी केल्या तुम्ही?
आठ कालवडी खरेदी.
हे टॉपचे हे टॉप ऐका,
आठ कालवडी खरेदी केल्या. कारवडी कशा आहेत? हां,
टॉपचे आहे.
कारवडी या संपूर्ण मार्केटमध्ये नंबर एक क्वालिटीचे आहेत.
बर
आणि तुम्ही कालवडींची हाईट पहा, कालवडींचा कलर पहा, कालवडींची जात पहा, संपूर्ण मार्केटमध्ये नंबर एकच्या या टॉपच्या वाघिणी आज आठ कालवडी आज आमचे पगार साहेब वैभव शेठ पगार साहेब या शेतकरी मित्रांनी या टॉपच्या आठ वाघिणी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. या आठीच्या आठी कालवडी एक तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत. बरोबर चेक केल्या, संपूर्ण कालवडी तुम्हाला चेक करून आम्ही दिलेल्या आहेत.
चेक केल्या.
आणि या टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. आणखीन काय प्रश्न असला तर विचारा.
बर साहेब ऐका ना, शेट ऐका ना, आता या कालवडी तुम्ही आठ दिल्या, गाभण दिल्या, चेक करून दिल्या, या काय रेंजनी दिल्या तुम्ही कालवडी?
हो हा, चेक करू, शेतकरी मित्रांनाच विचारा.
दादा काय रेंजनी खरेदी केल्या तुम्ही?
ही आपण आता पंचेचाळीस हजार रुपये प्रति नगानी कारवड घेतो.
पट्टी सरसकट आठ कालवडींची. हो,
पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने तुम्ही किती नग खरेदी केले?
प्रति नगानी आठ नग खरेदी.
आठ नग खरेदी केले.
पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने या टॉपच्या आठ वाघिणी आज आम्ही पगार साहेबांना लोणी मार्केटमध्ये दिलेले आहेत. डायरेक्ट शेतकरी आमच्याकडे आले, त्यांचे जीवलग मित्र होते सिकंदर भाई, तसेच आमचे समाधान पाटोळे साहेब हे सुद्धा आमचे एकदम इंस्टावरले फॅन आहेत. आणि समाधान पाटोळे साहेबांनी सुद्धा टॉपच्या लोणी मार्केटमध्ये चार वाघिणी आमच्याकडून खरेदी केलेले आहेत. त्यांच्या कालवडी पलीकडे बांधलेले, पण भाऊसाठी त्यांनी दोन शब्द आमच्यासाठी बोलले. अनिल भाऊ तुमचे साठ सोडून द्या, पंचावन्न सोडून द्या, आणि पगार साहेबाचे चाळीस बेचाळीस सोडून द्या, पंचेचाळीसने थाप मारा. पाटोळे साहेब बरोबर बरं झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना तुम्ही?
बरोबर बरोबर, समाधानी, एकदम समाधान.
एकदम मारू कालवडींना थाप.
हा, मारा बरं आता शेत तुमच्या हातात.
चला पाटोळे साहेब, पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो.
एक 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 अशी मारा. टॉपचाच वाघ लागतो.
मारू का?
मारा तुमच्या हातात.
हा, हा,
हा ना सगळ्याला, हा ना.
दोन तीन चार पाच सहा सात आठ. आठ याला म्हणतात ना,
नाद करते का? ए, इकडे बाय, नाद करते का?
नाद करते का यायलाच लागतंय. या ज्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो.
वाघच लागत तिथं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आठीच्या आठी एकदम वस्तू दाखवा आणि पगार साहेबाला एकदम वस्तू भरून द्या.
हिला हाकला अशी शेट. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले अनिल शेठ वैरागर यांनी आपल्या शेतकरी मित्रांना या पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने या टॉपच्या आठ वाघिणी ख दिलेल्या आहेत. तर कालवडी पण एकदम तीन चार पाच महिन्यापर्यंत गाभण आहे. तर कारवडी सगळ्या व्यवस्थित, सगळ्या टॉप साईजमध्ये आणि एकदम बिग साईजमध्ये आहे. कालवडी पण बघू शकतात मित्रांनो, एक से बडकर एक माल आहे. कालवडी म्हणजे असं डोळ्याचं पारणं फिटल असं व नजर लागल असा माल आहे. बघू शकतात तुम्ही, कालवडी एकच नंबर. तर पगार साहेब ऐका ना, तुम्हाला शेठचा व्यवहार कसा वाटला?
पारदर्शक आहे व्यवहार.
व्यवहार ऐका, व्यवहार एकदम संपूर्ण मार्केटमध्ये आम्ही दोनच मिनिटात व्यवहार झालेला आहे.
पारदर्शक व्यवहार. हा.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट पाटोळे साहेब एक मिनिट, सगळ्यात महत्वाची गोष्ट, जी किंमत आम्ही आमच्या व्यवहारात घडली तीच किंमत आपण आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगितली का? आपण काही चढ उतार सांगितला जास्त तर किंमत नाही ना सांगितली.
जे आहे ते योग्य सांगितलं. नाही नाही
आपला व्यवहार पंचेचाळीस ला झाला ना, आपण तिकडे पंचावन्न सांगितलं असं तर नाही ना केलं. जी किंमत आमची ठरली तीच किंमत आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली. तर अशा पद्धतीत या टॉपच्या आठ वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना पगार साहेबांना आम्ही दिलेल्या आहे.
बर
बरं साहेब, झालेल्या व्यवहार समाधानी आहेत ना?
समाधानी खूप.
गोरख दादा, झालेल्या व्यवहार समाधानी आहेत ना? मारायचे मग आता कालवडीला.
बर पगार साहेब ऐका ना, अं, तुम्ही येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता?
हा, कोणाला जर कालवडी खरेदी करायची असल्या कुठं घ्यायच्या?
कोणाला जर कारवडी खरेदी करायची असली?
तुम्ही अनिल भाऊचं पेज फॉलो करा इंस्टाग्रामवरती, युट्यूबवरती, फेसबुकवरती.
अरे वा वा, आपले इंस्टावर फॉलोअर्स आहेत आपले पगार साहेब.
तुम्हाला नक्कीच चांगल्या वस्तू भेटतील,
अरे वा, एकदम गॅरंटेड आणि एकदम टॉप क्वालिटीचं.
टॉप क्वालिटीच्या वस्तू.
हे ओरिजिनल राहुरी विद्यापीठ आहे का पंजाब, बँगलोर, हरियाणा तसला माल नाही आपल्याकडे. ओरिजिनल राहुरी विद्यापीठ, ओरिजिनल द्यायचं आणि ओरिजिनलच घ्यायचं, बरोबर?
हो बरोबर, समाधानी.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना साहेब? गोरख दादा, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? दोघ शेतकरी बंधू पुन्हा एकदा थाप मारा. एक नंबर पासून एक मानायचं मोठे निवडून. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
ओके,
ओके, याला म्हणतात ना.
या.
ओके, चला, जय महाराष्ट्र.
यावंच लागत.
चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ओके,
जय शिवराय.
सगळे शेतकरी उजवा. चल इधर माल.
हे घेतला.